नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलते, काही शेतकऱ्यांचे एस एम एस करतात, काही शेतकरी किंवा भविष्यामध्ये जे शेवंतीचे बाजारभाव आहेत, बाजारभाव कसे राहणार, मार्केटमध्ये चालूमध्ये आवक कशी आहे, कोणत्या शेवंतीच्या व्हरायटीच्या लागवडी आता जास्त झाल्या आहेत किंवा कोणत्या शेवंतीची शेतकरी मित्रांनी लागवड केली पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहेत किंवा काही शेतकरी आता शेवंतीची लागवड करतायत, काही शेतकऱ्यांना शेवंतीच्या लागवडी करायच्यात. चालूमध्ये काही शेतकऱ्यांची शेवंती आता मै पंधरा दिवसा महिन्यामध्ये तोडणी येणार आहे आणि जे बाजारभाव आहेत ते श्रावण महिना असेल, गणपती असेल, दसरा असेल किंवा दिवाळीमध्ये ज्या शेवंतीचे बाजारभाव बाजारभाव कसे राहणार असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेले आहेत किंवा बाजार बाजारभावाचं गणित असेल. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा श्रावण, गणपती आणि दसऱ्यामध्ये जे शेवंतीचे बाजारभाव ते बाजारभाव कसे राहणार, मार्केटमध्ये आवक कशी राहणार किंवा कोणत्या शेवंतीच्या लागवडी आता चालूमध्ये जास्त आहेत, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये जर तुम्ही पाहिलं तर शेवंतीचे बाजारभाव चालूमध्ये जर जर आता पाहिले तर भाग्यश्री व्हाईट शेवंतीचे जर शंभर रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत प्रति किलो शेवंतीचे चालूमध्ये आज मार्केटमध्ये दर चालू आहे. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर शेवंतीची आवक जी आवक अल्प आहे. मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर फक्त भाग्यश्री व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विक्रीसाठी येते. ऐश्वर्या असेल, सेंट व्हाईट असेल, पर्पल मार्केटमध्ये येते, पण पर्पलचे बाजारभाव कमी आहेत, कारण का जी क्वालिटी आहे ती क्वालिटी ती गुणवत्ता आपण म्हणतो, ती गुणवत्ता मार्केटमध्ये व्यवस्थित नसल्यामुळे पर्पलचे बाजारभाव डाऊन आहेत. शेतकरी मित्रांनो, मागचे जर तुम्ही पाच सहा महिन्याचा आढावा घेतला शेवंतीमध्ये तर काही शेतकऱ्यांनी गणपतीसाठी शेवंतीची लागवड केलेली आहे, काही शेतकऱ्यांनी दसऱ्यासाठी शेवंतीच्या सेंट व्हाईट लागवड केलेली आहे. आणि ऑल ओव्हर जर तुम्ही पाहिलं, मी बऱ्याचशा महाराष्ट्रातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना संवाद साधतोय, काही शेवंती उत्पादक शेतकरी त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला गेला तर तर शेतकरी सांगतात की बाबा सेंट व्हाईट या शेवंतीची लागवडी चालूमध्ये जास्त आहे, म्हणजे माझ्या सर्वेनुसार. आणि आता सेंट व्हाईट मार्केटमध्ये यायला अजून एक महिना तरी लागेल, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी मार्चमध्ये लावलेत, काय होतं की शेवंतीची एकदा लागवड केल्यानंतर सेंट व्हाईट शेवंती चालू व्हायला एकशे चाळीस ते दीडशे दिवस घेते, म्हणजे पाच महिन्याचा कालावधी सेंट व्हाईटला लागते चालू होण्यासाठी. आणि चालूमध्ये मार्केटमध्ये शेवंतीची आवक ही खूप कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेवंतीचे बाजारभाव आहेत ते बाजारभाव चांगले आहेत. म्हणजे मागच्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी शेवंतीचे बाजारभाव चांगले आहेत, कारण का मागच्या वर्षी आषाढ महिन्यात जे शेवंतीचे बाजारभाव होते पूर्ण डाऊन बाजारभाव होते आणि चालूमध्ये तुम्ही पाहिलं शेवंतीचे बाजारभाव चांगले आहेत.
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी भाग्यश्री व्हाईट शेवंतीची लागवड केली, काही शेतकऱ्यांची आता भाग्यश्री व्हाईट चालू आहे, काही शेतकऱ्यांनी पर्पल केलेली, काही काही शेतकऱ्यांनी सुविधा व्हाईटची लागवड केलेली आहे, किंवा काही शेतकरी आता पौर्णिमा व्हाईट शेवंतीची लागवड करतायत. तर आणि शेतकरी मित्रांनो काय होतं की दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही पाहिलं जे क्लायमेट आहे ते क्लायमेट पूर्ण खराब होतं. म्हणजे टेम्परेचर म्हणतो आपण, टेम्परेचर एक्केचाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर गेलं आणि काही शेतकऱ्यांच्या लागवडी केल्या त्या भाग्यश्री व्हाईट शेवंतीच्या बिगर हंगामी लागवडी केल्या त्या. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये काही शेतकऱ्यांनी बिगर हंगामी भाग्यश्री व्हाईट असेल, ऐश्वर्या येलो असेल, या दोन शेवंतीची लागवड केली. पण काय झालं की जी मनावाशी वाढ आहे, मनावाशी वाढ झाली नाही, जे आपण फुटवे म्हणतोय, फुटव्या संख्या व्यवस्थित मेंटेन झाली नाही आणि चार पाच थोडे शेवंतीच झाले आणि त्यांच्या शेवंत्या खराब झाल्या. जर तुम्ही मार्केटमध्ये पाहिलं तर त्यांची जी बिगर हंगामी जी शेवंती होती, बिगर हंगामी शेवंती एप्रिल मेला जास्तीत जास्त जून पर्यंत बिगर हंगामी शेवंती भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये आलती, काही ऐश्वर्या येलो लावली ती आलती मार्केटमध्ये. पण टेम्परेचरमध्ये वाढ व्यवस्थित नसल्यामुळे, फुटव्या संख्या व्यवस्थित मेंटेन न झाल्यामुळं, क्लायमेट व्यवस्थित साथ न दिल्यामुळे ती शेवंत्या खराब झाल्या. बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉटचे प्लॉट खराब झाले आणि त्यांनी ती काढून टाकली. त्यामुळं आता चालूमध्ये भाग्यश्री शेवंतीला मार्केटमध्ये दर चांगला आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांनी ज्या शेवंतीच्या लागवडी केलेल्या सेंट व्हाईट शेवंतीची आता बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. आता <clears throat> शेतकरी मित्रांनो, ऑल ओव्हर तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सेंट व्हाईटची लागवडी जास्त आहे आणि सेंट व्हाईटची आता मार्केटमध्ये आवक नाही. सेंट व्हाईटची मार्केटमध्ये आवक थोडीशी गणपतीला चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये थोडीशी थोडीफार झाली तर शेवंती काही सेंट व्हाईट थोडी नॉर्मल चालू होईल, नाहीतर मग गणपती आणि दसऱ्यालाच सेंट व्हाईटची आवक मार्केटमध्ये चालू होईल. आणि चालूमध्ये जर तुम्ही पाहिलं तर शेवंतीच्या लागवडी मागच्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी शेवंतीच्या लागवडी कमी आहेत. बरेच शेतकरी काय म्हणतात किंवा आमच्या भागामध्ये शेवंतीच्या लागवडी भरपूर आहेत, किंवा काही शेतकरी सांगतात की आमच्या भागामध्ये लागवडी कमी आहेत. पण ऑल ओव्हर जर तुम्ही सगळा सर्वे पाहिला तर ह्या वर्षी गेल्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी शेवंतीच्या लागवडी शेतकऱ्यांना नक्कीच कमी आहेत. कारण का मागच्या वर्षी शेवंतीचे शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांचे पैसे झाले नाहीत, बाजारभाव पूर्णपणे गणपतीमध्ये डाऊन राहिले, श्रावण महिन्यामध्ये डाऊन राहिले, दसऱ्यामध्ये सुद्धा बाजारभाव म्हणावासे नव्हते आणि दिवाळीमध्ये नव्हते. फक्त मागच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमा येलो किंवा पौर्णिमा व्हाईट या शेवंतीचे पैसे चांगले झाले. मग पौर्णिमाचे पौर्णिमा शेवंतीचे पैसे शेतकऱ्यांचे चांगले झाले, पण जे बाजारभाव आहेत, बाजारभाव मागच्या वर्षी व्यवस्थित न राहिल्यामुळं, चांगले न राहिल्यामुळं त्यामुळे जे ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी शेवंती केली नाही. दुसरी गोष्ट, दुसरा जो फटका बसला की बाबा आपण काय म्हणतो दुष्काळाचा, बऱ्याच भागामध्ये पाणी पाण्याची बऱ्यापैकी कमतरता होती, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना शेवंतीच्या लागवडी करायला जमल्या नाहीत. आणि त्याचा परिणाम असा झाला की शेवंतीची लागवड लागवड घेतली, पाऊस पडल्यानंतर काही शेतकऱ्यांनी शेवंतीच्या लागवडी केलेल्या आहेत. पण शेतकरी मित्रांनो, शेवंतीची एकदा लागवड केल्यानंतर ते चालू व्हायला अगदी एकशे वीस दिवस, एकशे तीस व्हरायटीनुसार अगदी दीडशे दिवसापर्यंत घेते. त्याचं काही शेवंती झेंडू होत नाही. एकदा तुम्ही लागवड केली पंचावन्न पन्नास दिवसामध्ये झेंडू चालू होतो. तसेच शेवंती शेवंती एकदा तोडणीसाठी येण्यासाठी पर अगदी दीडशे दिवसापर्यंत व्हरायटीनुसार <clears throat> हंगामानुसार कालावधी हा वेगवेगळा आहे. त्यामुळं जरी शेवंतीच्या लागवडी असल्या तरी मार्केटमध्ये यायला त्याला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळं ह्या वर्षी नक्कीच शेतकरी मित्रांचं शेतकरी मित्रांनो शेवंती तुमचे पैसे होणार आहेत. कारण का गणपती गणपतीमध्ये सुद्धा शेवंतीला बाजारभाव चांगले राहतील. इव्हन तुमचा श्रावण श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, दोन चार महिन्यामध्ये दोन चार सणाला शेवंतीचे बाजारभाव नक्कीच ह्या वर्षी चढे राहणार आहेत. म्हणजे ऑल ओव्हर सर्व जर पाहिला तर हमखास शेतकरी शेतकऱ्यांचे शेवंती पिकामधनं शेतकरी मित्रांनो पैसे होणार आहेत. आणि त्यातनं आता जर पुढं योगायोगाने पाऊस जास्त पडला, म्हणजे जुलै महिन्या महिना असेल, निम्मा गेलेला आहे आता, पुढं तुमचा गणपतीमध्ये जर पाऊस जास्त पडला तर हमखास पुढे सुद्धा मार्गशीर्ष महिना सुद्धा शेवंतीमध्ये चांगला राहणार. शेवटी बाजारभाव मागणी आणि पुरवठा शेतकरी मित्रांनो ठरत असतात. मार्केटमध्ये मागणी कशी आणि पुरवठा कसा आहे त्याच्यावर शेवटी बाजारभाव हे बाजारभाव ठरत असतात. शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले, काही शेतकरी एस एम एस करतायत, लागवडीचं प्रमाण कसं आहे, कोणत्या शेवंतीच्या लागवडी कशा आहेत, आता कोणती लागवड केली पाहिजे. जर तुम्हाला आता शेवंतीमध्ये लागवड करायची असेल तर तुम्ही पौर्णिमा व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. पौर्णिमा व्हाईट आहे, पौर्णिमा येलो आहे, सेंट व्हाईटची सुद्धा तुम्ही आता चालूमध्ये लागवड करू शकता. म्हणजे बऱ्याचशा व्हरायटी मार्केटमध्ये अभ्यास करा, त्यानुसार तुम्ही व्हरायटी सिलेक्शन व्हरायटी सिलेक्शन शेतकरी मित्रांनो करा. मार्केटमध्ये काय होतं की जास्त करून तुमचा लाल शेव सॉरी पांढरी शेवंती, पांढरी आणि पिवळी म्हणजे व्हाईट आणि येलोलाच मार्केटमध्ये मागणी चांगली असते. अदर बी काही कलर मार्केटमध्ये चालतात. पण काय होतं की परफेक्ट तुम्ही अभ्यास करा, कोणत्या मार्केटला कोणती शेवंती चालते, कोणत्या मार्केटला बाजारभाव कसे आहेत किंवा मागणी कोणत्या मार्केटला कशी, त्यानुसार तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता आणि हमखास शेवंती पिकामधनं उत्पादन किंवा नफा चांगला मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल तुम्हाला मी गुलाब, गुलछडी, शेवंती, अष्ट सर्व फुल पिकाचं आपलं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. आपण जे बाजारभाव म्हणतो पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये सर्व फुलांचे बाजारभाव रोजच्या रोज आपण अपडेट करत असतो. जर तुम्हाला शेवंतीचे बाजारभाव पाहिजे असतील किंवा झेंडूचे बाजारभाव रोजच्या रोज पाहिजे असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे काय होईल की बाबा ज्यावेळेस मी रोजच्या रोज बाजार अपडेट करतो त्यावेळेस मला नोटिफिकेशन पडेल आणि रोज तुम्ही बाजारभाव पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.